हॅलो.
हॅलो.
हां बोला.
हां, पत्रकार आशिष भाऊ मुंडे बोलायलात ना?
हो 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 बोला बोला.
हां भैया, आता तुमची न्यूज बघितली मी यूट्यूबला.
हां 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 हां.
पाट ते आपले तहसीलमध्ये घरकुलबद्दल. आम्हाला बी घरकुल आलंय, पण घरकुलचा हप्ता अजून निघाला नाही.
हां पंचायत समिती. हां
कमी जास्त आमचं बांधकाम लेंटेन लेवल गेलंय.
हां हां हां.
पंधरा हजारचाच हप्ता पडलाय आम्हाला आणि परत आता सतरचा पडला नाही. कमी जास्त तीन महिने व्हायले, दोन ते तीन दोन महिने तर झालं बघा.
हं, हं.
त्यांनी फोटो काढून नेलाय आणि त्यांना आम्ही लवकर काढा सर, आमचं बांधकाम रुकलंय, दोन महिने झालं आमचं बांधकाम बंद आहे पैशामुळे, पैसे नसल्यामुळे.
हां
तर त्यांनी आम्हाला सांगितलं बजेट संपलंय.
हां
माझ्याजवळ पुरावा पण आहे त्याचा, बजेट संपलंय म्हणलेला मेसेज पाठवलाय त्या सरनी, इंजिनियरनी व्हॉट्सअपला.
हां काय म्हणले, किती हप्ते पडले तुम्हाला आतापर्यंत?
आम्हाला एकच पडलाय पंधरा हजाराचा हप्ता.
आता बांधकाम तुमचं किती झालंय?
आमचं बांधकाम लेंटेन लेवल आलंय.
किती हप्ते पडायला पाहिजे नियमाप्रमाणे?
नियमाप्रमाणे बघा ना आता तुम्हीच, आता त्याचा का आपल्याला तेवढं हे करत नाही, दुसरा तिसरा पडायला पाहिजे, आज दुसराच काढला नाही त्यांनी.
मग तुम्ही गेलतात का त्यांच्याकडे?
हां, त्यांना फोन लावायला, व्हॉट्सअपला मेसेज करायला, त्यांना म्हणलं की ते म्हणजे फोटो अपलोड केलाय तुमचा पण बजेट नाही असं आम्हाला म्हणायलेत ते. मग दोन तीन आता चार पाच दिवस झाला तहसीलला इकडं जा तिकडं जा, आम्ही जाऊन चक्रा करायला तर तहसीलमध्ये म्हणजे तुमचा फोटोच अपलोड केला नाही. आणि त्या सरने ते टाक सांगितलं की आम्हाला फोटो अपलोड केलाय म्हणून. मग आम्ही इथे सर आलते इथं, आणि ज्या टायमाला फोटो काढायचा होता त्यांच्या हातासोबत खाली असतेत ना सोबत काही तर पंचायत लाख इथं गावामध्ये जे असते सोबत त्यांच्या, त्यांनी आम्हाला दोन हजार रुपये मागितले होते, आम्ही त्यांना दिले नाहीत.
हां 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 हां. कोण अधिकारीने म्हणला फोटो काढले नाही ते काय नाव आहे त्याचं काय माहीत? कोण आहे ते?
जितेंद्र पाटील कदम नाव आहे त्यांचं,
कोण आहे त्याची पोस्ट काय, पदवी कोणती?
इंजिनियर आहेत वाटतंय.
हां हां हां. काय म्हणले ते?
आणि हां, त्यांनी फोटो काढला आणि त्यांनी म्हणले अपलोड के चार आठ दिवसाला प विचारलं तसं ते म्हणले बंद आहे आता, फोन लावल्यासारखं तर मोबाईल बंद आहे.
पंधरा वीस दिवस झाले मागं.
आणि मागल्या टाईम पिरियडमध्ये जे होतं त्या टायमाला त्यांनी म्हणले तुमचा फोटो अपलोड केलाय पण बजेट नाही म्हणले. म्हणलं नसेल बजेट निवडणुकीमुळे म्हणून आम्ही बी थांबलोत. पण आता लोकांचे ब पडायलेले हप्ते दिसायले तर आमचा हप्ता नाही.
पडायच म्हणा.
तुम्ही दोन हजार रुपये मागितले होते का तुम्हाला त्यांनी?
हां, त्यांच्यासोबत जे येतंय ना माणूस त्यांनी मागितले होते, म्हणले अधिकाऱ्याला द्यावाच लागते.
हां.
तशी
तर हप्ता पडेल म्हणले होते का?
त्याच्यामुळे फोटो अपलोड होत नाही म्हणले आम्हाला ते तसं.
तर हप्ता पडेल म्हणले का दोन हजार दिल्यावर?
तर हप्ता पडल म्हणले, नसतं नाही पडत म्हणले, फोटो अपलोड कराय पैसे तुम्हाला द्यावाच लागतात म्हणले, दोन हजार रुपये मागू लागले.
अधिकाऱ्याकडे तक्रार केली होती का याची मोठी?
सगळ्या
हां, सगळ्यांकडे जाऊन आले, कालच तहसीलमध्ये जाऊन आले आमचे मिस्टर, त्या तहसीलमध्ये जाऊन बोलून आले त्यांना.
ते
ते म्हणले त्यांच्याकडे चौकशी करतो, त्यांनी नाही आले तर आम्ही येतोच म्हणले.
फोटो डबल काढायला असं म्हणले काल ते आम्हाला.
बरं, आता जे तुमचे घर आजूबाजूला कुणाचे भर घर बांधकाम चालू आहे त्याचे हप्ते पडले का का कुणाचेच पडले नाही?
आता कमी जास्त आता गावात हप्ते पडायले तर आणि परत आता काल पंधरा दिवसाखाली एक जणाचा हप्ता पडला म्हणा आणि आमच्याच इथं समोर समोर एक जणाचा फोन आलता तिथं इथं जे हाताखाली सोबत असते ते माणूस म्हणलं तुमचा हप्ता पडलाय पण पैसे कसं काय अजून नाही, त्यांना पैसे मागत होतं दोन हजार रुपये.
हं. हं. दोन हजार मागितले म्हणून दिले नाही म्हणून तुमचा हप्ता पडला नाही असा तुमचा आरोप आहे.
काल पण हो दोन हजार रुपये आम्ही मागितले आणि काल त्यांना म्हणलं ते हाताखाली असते त्यांना म्हणलं मी तुम्ही पैसे आमचा कसं काय फोटो अपलोड केला नाही, ते मध्ये त्यांनी केला नाही. मी म्हणलं तुम्ही पैसे मागायलात म्हणून केला नसेल आमचा. ते म्हणले ना डायरेक्ट मला, म्हणजे तुम्ही कुठं आम्ही कधी मागितले? मी म्हणलं तुम्ही समोर मागितले ना म्हणजे ज्या दिवशी फोटो काढायला त्या दिवशी तीनदा तीनदा घरी आले पैसे मागाय.
बरं बरं तुम्ही काय करा, उद्या त्या स्क्रीनशॉटच्या प्रिंट काढून आणा आणि उद्या काय करा तहसीलला या, मी तहसीलला येतो स्वतःहून, आपण अधिकाऱ्यासमोर जाऊन अधिकाऱ्याला याचा जाब विचारू.
हो हो ठीक आहे, चालतं येते मी.
चालते, काय नाही तुमचा हप्ता टाकून देऊ. तुमचं जर लिगली बांधकाम जर झालं असेल लेंटल लेवल तुमचे जेवढे अपेक्षित
हो सर, माझ्याजवळ फोटो आहे, बांधकाम झालेलं भैया फोटो आहे सगळं आहे. माणूस एक तर करीत नाही, गरिबीचं करायला तर ह्यांना आधी हप्ते काढायला पैसे कुठून द्यायचे?
नियमाप्रमाणे जेवढे हप्ते लेंटल लेवल पडायचे आहेत ग्रामीण भागाचे त्याप्रमाणे त्यांच्याकडून हप्ते टाकून देण्याची जबाबदारी माझ्याकडे राहिली. तुम्ही तुमच्या बांधकामाचे ते स्कॅनिंगमध्ये फोटो काढलेले आणि व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट काढलेले ते घेऊन या, म्हणजे तुमचा हप्ता टाकून देतो.
हो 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 ठीक आहे.
चालतं, ओके.
हो.